की जय. मांडा काळूमाईचं चांगलं, येडूबाईच्या नावानं चांगलं. भोळ्या भक्ताच्या घरी सेवा होती नाना परी, 8 दिसा मंगळवारी दर महिन्याच्या पौर्णिमा करी. तेला तुपाचे धुपती आईचे पोत पाजळती, तेल जळा पिढा तळ तुप जळा घेन पळ. खरुजनाय त्याची माता देवी दुर्बळा दैवता, अंगा नाही ते घाली ते तू जगदंबे देवी. सदानंदीचा उदे. भोळ्या भगताच्या घरी आरतीला ये ग, भोळ्या भगताच्या घरी आरतीला ये ग, आई आरतीला ये ग, मान कुंकवाचा घे ग, काळू आरतीला ये ग, मान कुंकवाचा घे ग. चवक भरविला तुझा माणिक मोत्याचा, चवक भरविला तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा धूप अगरबत्याचा, माणिक मोत्याचा धूप अगरबत्याचा. नवस तुला केला वाईना पाळणा सोन्याचा, नवस तुला केला वाईना पाळणा सोन्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा. पाच पळ्या तेल जाळीन ज्योते पोतासाठी, पाच पळ्या तेल जाळीन ज्योते पोतासाठी, ज्योती पोतासाठी अंबाबाई होत्या भेटी, ज्योती पोतासाठी काळूबाई होत्या भेटी. आरती गाईन अंबाबाई तुझ्या ग नावान, आरती गाईन काळूबाई तुझ्या ग नावान, तुझ्या ग नावान चरण जोडूया भवान, तुझ्या ग नावान चरण जोडूया भवान. भोळ्या भगताच्या घरी आरतीला ये ग, भोळ्या भगताच्या घरी आरतीला ये ग, आई आरतीला ये ग, मान कुंकवाचा घे ग, काळू आरतीला ये ग, मान कुंकवाचा घे ग. रामनंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. मांडा काळूमाईचं चांगलं, येडूबाईच्या नावानं चांगलं.
भोळ्या भक्ताच्या घरी सेवा होती नाना परी आठा दिसा मंगळवारी दर महिन्याच्या पौर्णिमा करी. तेला तुपाचे धुपती आईचे पोत पाजळती तेल जळा पिढा तळ तुप जळा घेन पळ खरुजनाय त्याची माता देवी दुर्बळा दैवता अंगा नाही ते घाली ते तू जगदंबे देवी सदानंदीचा उदे. हा.